नमस्कार मंडळी, तर आज मी आले आहे तो राजापूरचा पूर बघण्यासाठी आणि तो मी तुम्हालाही दाखवते. तर चला, तर हा आहे राजापूरचा पूर.
तर हे आहे आमच्या राजापुरातील जवाहर चौक आणि इथे भरलं इथे गुडघ्यापर्यंत पाणी. रात्रभर पाऊस पडत होता, त्यामुळे एवढं पुराचं पाणी आलेलं होतं आणि इथे गाडीसुद्धा अडकलेली होती. तिथे ते लोकल लोकांनी ती धक्का मारून पोहोचवली. तर राजापूरकरांसाठी पूर हा नवीन नाहीच, तो दरवर्षी येतोच आणि आला नाही तर ते आम्हाला नवल वाटतं. आणि या बाजूला ज्या छोट्या छोट्या टपऱ्या आहेत त्या आता पूर्ण बुडालेल्याच आहेत आणि तो जो लांब दिसतोय तो आहे छोटा पूल, तो सुद्धा पाण्याने भरूनच गेलेला आहे. त्यावर तर जाण्याची सोयच नाही. तो दरवर्षीच भरतो कारण का तो उंचीने थोडा कमी आहे. आणि कदाचित तुम्ही म्हणत असाल की एवढा पूर आला आणि ही सेल्फीज वगैरे काय घेते, तर राजापूरकरांसाठी पूर हा काही नवीन नाही, तो दरवर्षी येतो आणि आला नाहीच तर ते आम्हाला नवल वाटतं. त्यामुळे सर्व राजापूरकरांनी आधीच व्यवस्था केलेली असते. पूर आला की बघायला जायचं हे आमचं दरवर्षीचं ठरलेलंच असतं. आणि आता मी जिथे उभी आहे तो आहे जवाहर चौकमधला मोठा पूल. हा उंचीने मोठा आहे, त्यामुळे ह्याच्यावर पाणी थोडं उशिरा भरतं आणि एवढासुद्धा पाऊस पडला नव्हता की मोठ्या पुलावर पाणी येईल. त्यामुळे बरीचशी माणसं मोठ्या पुलावर थांबलेली पाणी बघण्यासाठी.